हाय मित्रांनो, आपण बघणार आहोत साडेआठ एकर रेडी फार्म हाऊस. हे बघू शकता, प्राईम माउंटन लोकेशन, सुंदर अशा प्रकारे लोकेशन आहे. तर आपण हे जागेचं फ्रंटेज बघणार आहोत. साधारणतः ह्या टोटल जागेचा फ्रंटेज आहे. आता आपण प्लॉटमध्ये एंट्री करणार आहोत. साडेआठ acre mountain view ready farm house. हा एंट्री आहे. एंट्री जागेमध्ये झाडांची लागवड केलेली आहे. टेबल प्लॉट आहे. डॅमची आठ एच पीची मोटर, चार इंचाचं पाईपलाईन आणलेली आहे. बघू शकता तुम्ही मित्रांनो, साडेआठ acre ready farm house land, mountain view location. डॅमचं पाणी जागेमध्ये आणलेलं आहे. थ्री फेज लाईन आहे. टेबल लँड आहे. नॉर्मल हिल प्लॉट आहे. Malshej hill property, Murbad, Bhushan Shingole. आपण बघू शकतो, साडेआठ एकरचा हा प्लॉट आता आपण बघत आहोत. सुंदर अशा प्रकारचा प्लॉट आहे मित्रांनो. पूर्ण लाल मातीचा प्लॉट, टेबल प्लॉट आहे. जागेमध्ये कन्स्ट्रक्शन सुद्धा आहे. आपण आता बघणार आहोत.
डॅम पण दिसतो.
बघू शकतो, हे कन्स्ट्रक्शन जागेमध्ये आहे. दोन रूम, एक केअरटेकर हाऊस. जागेपासून फ्रंट साईडला डोंगर व्ह्यू पूर्ण बघू शकतो आपण. आंब्याची बाराशे ते तेराशे झाडं लागवड केलेली आहेत. जागेच्या फ्रंट साईडला माउंटन व्ह्यू आणि बॅक साईडला डॅम डॅम दिसत आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर अशा प्रकारचं हा फार्म हाऊस मित्रांनो तुमच्यासाठी. एकदम प्राईम लोकेशन, एकदम टार रोड टच प्लॉट, पूर्ण माउंटन व्ह्यू. थोडंसं क्लायमेट डाऊन असल्यामुळं आपल्याला माउंटन एकदम दिसत नाही आहे क्लिअर, तरी पण बघू शकतो आपण. एकदम डॅम जवळ प्रॉपर्टी, टेबल प्लॉट, बाराशे ते तेराशे झाडे, सुंदर अशा प्रकारचा प्लॉट आहे मित्रांनो. तर पाण्याचंही इथे कुठल्याही प्रकारची कमतरता नाही आहे. लोकेशन पण एकदम प्राईम असं आहे.
बघू शकता थ्री सिक्स्टी डिग्री माउंटन आपण इथून बघू शकतो. पाण्याची टँक वगैरे आहे. तर डॅमचा व्ह्यू आपल्याला प्लॉटमधून दिसत आहे पूर्ण पूर्ण बघू शकता तुम्ही. हे पूर्ण डॅम दिसतो आपल्याला जागेतनं. हा साडेआठ एकरचा प्लॉट आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. सुंदर अशा प्रकारचा प्लॉट आहे, रिसेल प्लॉट आहे. कंपाऊंड वगैरे जागेला केलेलं आहे, आपण बघू शकतो. एकदम रोड टच असा हा प्लॉट. इकडे मोटर हाऊस सुद्धा आहे. हे बघू शकतो आपण. आंब्याची झाडं एका साईडला लागवड केलेली आहे, सागाची झाडं आहेत, आंब्याची लागवड केलेली आहे. साडेआठ एकरचा असा लाल मातीवाला प्लॉट आहे. एकदम चांगल्या अशा प्रकारची सुपीक जमीन इथे आहे. बघू शकता आंब्याची झाडं थोडीशी मेंटेन नसल्यामुळे हे गवत वगैरे आपल्याला दिसत आहे, पण एकदम टेबल प्लॉट आणि हिलवर असा हा प्लॉट आहे मित्रांनो. एकदम रिसेल प्रॉपर्टी आहे, एकदम क्लिअर कट टायटल. आपण आता डॅमच्याकडे थोडासा निघालेलो आहे, कारण त्या गवत असल्यामुळे आपण इकडनंच रिटर्न होत आहे. एकदम गावठाणा शेजारील हा प्लॉट असल्यामुळे येण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण नाही आहे. ते बघू शकतो आपण डोंगर व्ह्यू, फार सुंदर असा डोंगर व्ह्यू, टेबल प्लॉट, एकदम लाल मातीवाला प्लॉट आहे, डोंगर व्ह्यू आहे,
खालती ते शिंदीचं झाड दिसतंय ते वालं, त्या वरती तारा आहे.
डोंगर व्ह्यू, डॅम, टेबल लँड साडेआठ एकर. एक फक्त पन्नास मीटर डॅमपासून हा डिस्टन्स असणार आहे जागेचा, पण जागेमध्ये पाण्याची थ्री लाईन आणलेली आहे. बघू शकतो आपण. तर डोंगर हळूहळू मोकळा होत चाललेला आहे. हे डोंगर व्ह्यू आपण बघू शकतो. सुंदर असा प्रकारचं mountain view, normal hill plot आहे, टेबल प्लॉट आहे. जागेमध्ये पूर्ण लाल मातीवाला प्लॉट आहे. हे बघू शकता तुम्ही. डॉगी सुद्धा आहे. सुंदर अशा प्रकारचं सुरक्षेसाठी हे डॉग इथे आणलेलं आहे. केअरटेकर हाऊस आपण बघू शकतो मित्रांनो.
एकदम छान अशा प्रकारचं हा फार्म हाऊस इथे आहे. ते जरा क्लीनअप वगैरे करावं लागेल आपल्याला. हे बघू शकता मित्रांनो, Malshej हिल प्रॉपर्टी मुरबाड मध्ये एक प्रॉपर्टी आहे. साडेआठ एकरचा प्लॉट आपल्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. फार सुंदर अशा प्रकारचा प्लॉट आहे. जर आप इंटरेस्टेड आहेत या प्लॉटमध्ये तर कृपया व्हिजिट करा. आमच्या संपर्क नंबरशी संपर्क करा. योग्य पद्धतीने आपल्याला या प्लॉटचं डिटेल्स आम्ही देऊ. छान अशा पद्धतीने हा प्लॉट आहे. हे पॉवर टिलरसुद्धा बी इथे आहे. एकदम प्लॉटिंगसाठी पण हा प्लॉट आपल्याला होऊ शकतो. गावठाणच्या जवळ असल्यामुळे हा प्लॉट आपल्याला येणे सुद्धा जलद रीतीने होऊ शकतो. एकदम टेबल असा प्लॉट, पुढे माउंटन व्ह्यू आणि मागे डॅम व्ह्यू असा मधी हा प्लॉट आहे. एकदम चांगल्या अशा पद्धतीने इथे bungalows, plotting, farm house, resort या सगळ्या गोष्टी तुम्ही इथे करू शकता. आजूबाजूला गाव परिसर आहे आणि एकदम टार रोड टच असा हा प्लॉट आहे. चांगला असा फ्रंटेज पण जागेला आहे, बघू शकता. तरी या प्लॉटसाठी आपण इच्छुक असाल तर आम्हाला संपर्क करा. धन्यवाद. Malshej हिल प्रॉपर्टी मुरबाड. हे बघा, जाणे येण्यासाठी देखील प्लॉटच्या समोर दोन ते अडीच तासांनी बसेसची सेवा आहे. छान प्रकारे हा प्लॉट आपल्यासाठी आहे मित्रांनो. एकदम रिसेल प्रॉपर्टी आहे आणि लोकेशन डॅम डोंगर लोकेशन सुद्धा या प्लॉटला एकदम जबरदस्त आहे. तर आपण आलेलो आहे टार रोडला. बघू शकता तुम्ही, हे फ्रंटेज आपल्याला साधारणतः अडीचशे ते तीनशे फुटाचं या जागेसाठी टार रोडचं फ्रंटेज आहे. सुंदर अशा प्रकारे हे आणि आपण बघू शकतो लोकेशन. लोकेशन तर अप्रतिम आहे, बघू शकता तुम्ही. हे जस्ट आपल्या जागेच्या समोर माउंटन व्ह्यू लोकेशन आणि जागेच्या बॅक साईड डॅम लोकेशनमध्ये ही जागा आहे. तरी लवकरात लवकर या. इंटरेस्टेड असाल तर संपर्क करा. धन्यवाद.